नुकतंच इटलीमध्ये G7 शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेला अनेक देशांचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही निमंत्रण मिळालं असल्याने ते इटली दौऱ्यावर गेले होते. त्यावेळी त्यांनी या परिषदेच्या सर्व कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. इटलीतील अपुलिया इथं G7 शिखर परिषदेच्या आउटरीच नेशन सत्रात जागतिक नेत्यांनी छायाचित्रासाठी एकत्र पोज दिली होती. त्यानंतर इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीसोबत एक सेल्फी घेऊन हा सेल्फी आणि व्हिडिओ त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवर शेअर केला होता. तेव्हा अल्पावधीतच या दोन्ही नेत्यांचा सेल्फी आणि व्हिडिओ इंटरनेटवर प्रचंड व्हायरल झाला आहे. पण त्यांची सेल्फी आणि व्हिडिओ एवढा व्हायरल का झाला, या व्हिडिओमध्ये नेमकं काय होतं, चला जाणून घेऊयात. इटलीतील G7 परिषदेला गेल्यानंतर मोदींनी मेलोनी यांची भेट घेतली. यावेळी नरेंद्र मोदी हे सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान झाल्याबद्दल मेलोनी यांनी त्यांचं अभिनंदन केलं. या दरम्यान दोन्ही देशांच्या नेत्यांमध्ये अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा झाली. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकानुसार मोदींनी मेलोनी यांच्यासोबत द्विपक्षीय बैठक घेतली. या दरम्यान दोन्ही देशांमधील संरक्षण आणि सुरक्षा सहकार्यावर चर्चा झाली. त्यानंतर मेलोनी यांनी मोदींना सेल्फी काढण्यासाठी विनंती केली. या व्हिडिओमध्ये इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी मेलोडी टीमकडून हॅलो असं म्हटलं आहे. या व्हिडिओत पंतप्रधान नरेंद्र मोदी हसताना दिसत आहेत. दोन्ही नेत्यांच्या सेल्फीसह मेलोनी यांनी भारतीय पद्धतीने नमस्कार करून मोदींचं स्वागत केलं. त्यांची ही पद्धत लोकांना प्रचंड आवडली असल्याचं दिसून येत आहे. तसंच त्यांच्या याच स्वागताच्या पद्धतीमुळं जागतिक स्तरावर चर्चा होत असून या व्हिडिओला प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे आणि नेटकऱ्यांकडून त्यांचं कौतुक देखील होत आहे. या दरम्यान मोदींनी G7 शिखर परिषदेला उपस्थित राहण्याचे आमंत्रण दिल्याबद्दल मेलोनी यांचे आभार मानले. एकूणच जॉर्जिया मेलोनी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वागत भारतीय पद्धतीने केल्यामुळं, मोदींनीही त्यांना भारतीय पद्धतीने नमस्कार केल्यामुळं आणि नेटकऱ्यांनी त्याला प्रचंड प्रतिसाद दिल्यामुळं मेलोनी यांचा हा सेल्फी आणि व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तर इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या सेल्फीविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.